पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. आज नाशिक विभागातील आगामी निवडणुकांबाबत आढावा बैठक घेण्यात आली असून नाशिकसह उत्तर Maharashtra तील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट यंत्रे वापरण्यात येणार नाहीत असंही वाघमारे यांनी स्पष्ट केलं. तर दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत निवडणूक आयोगानं व्हीव्हीपॅट हटवला आहे याचा स्पष्ट अर्थ असा की मतदान आणि निवडणूक प्रक्रियेत चोरी होत असल्याचा हा ठोस पुरावा आहे, असा आरोप Maharashtra काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.
व्हीव्हीपॅट वापरणार नाही असं निवडणूक आयोगाने जाहीर केलं.
निवडणूक आयोगाने तर सगळी लाज शरम जी आहे ती गुंडाळून ठेवून दिली आहे. निवडणूक आयोग म्हणजे काय, तर फ्री अँड फेअर इलेक्शन संपन्न करणारी, लोकशाहीचं संवर्धन संरक्षण करणारी यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी निवडून जात असताना तो लोकांच्याच मतावर निवडून गेला पाहिजे, याची गॅरंटी देणारा जो विभाग असतो तो म्हणजे निवडणूक आयोग आहे. मात्र एकामागे एक अत्यंत चुकीचे आणि सगळी फ्री अँड फेअरची जी प्रणाली आहे गुंडाळून ठेवण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आम्ही म्हणतो व्हीव्हीपॅटची 100% मोजणी करा आणि त्यांनी तर आता व्हीव्हीपॅटच बंद केलंय. हा याचा अर्थ स्पष्ट आहे की मतदानाच्या प्रक्रियेत आणि निवडणूक प्रक्रिया ही चोरी यामध्ये होत असल्याचं हा सबळ एक पुरावा आहे.